बस कल्पना करा, एका सकाळी तुम्ही बँकेत जाता, पासबुक अपडेट करायला देता आणि काउंटरवरील कर्मचारी शांतपणे एकच वाक्य बोलतो, तुमचं आधार निष्क्रिय झालाय, कोणताही व्यवहार करता येणार नाही. त्या क्षणी तुमच्या पायाखालची जमीन सरकते, कारण बँकेतील जमा रक्कम, पेन्शन, योजनांचे लाभ सगळं एकाच झटक्यात अडकू शकतं. आणि धक्का म्हणजे हे कोणत्याही चेतावणीशिवाय घडू शकतं. होय, देशभरात जे घडत आहे ते आधी कधीही पाहायला मिळालं नसेल. सरकारच्या नव्या मार्गदर्शक सूचनांमुळे लाखो लोकांचे आधार निष्क्रिय होणार, बँक व्यवहार थांबणार, पेन्शन अडकणार आणि योजनांचे पैसे पुन्हा मिळणार नाहीत. अनेकांना तर हे कळणारही नाही की त्यांची सेवा बंद का झाली. याच कारणामुळे आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी जीवापेक्षा महत्त्वाचा आहे. म्हणून आधी एक छोटी विनंती, जर तुम्ही पहिल्यांदाच आमचं कंटेंट पाहत असाल तर चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा, कारण या चॅनलवर तुम्हाला मिळतात देशभरात लागू होणाऱ्या नियमांचे स्पष्ट आणि अपडेटेड विश्लेषण. आणि आता सुरू करूया आजचा असाच एक धक्कादायक अपडेट, जो तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाच्या आर्थिक सुरक्षेशी थेट अड जोडलेला आहे. काही दिवसांपासून देशभरात एकच प्रश्न चर्चेत आहे, सरकार आधार बंद करण्याच्या तयारीत आहे का? नुसती अफवा नाही, तर विविध विभागांतून असे निर्देश आले आहेत की पुढच्या आठवड्यापासून काही महत्त्वाच्या बाबतीत कठोर कारवाई सुरू होणार आहे. फसवणूक वाढत चालल्याने सरकारने मोठा निर्णय घेतला असून चुकीच्या किंवा अपूर्ण माहिती असलेल्या लाखो आधार क्रमांकांवर निर्बंध लावले जाणार आहेत. या नव्या नियमांची अंमलबजावणी झाली की काय होईल? तुमचं बँक खातं आधारला जोडलेलं असेल, योजनांचे पैसे त्याच खात्यावर येत असतील, तुम्ही पेन्शनधारक असाल किंवा एखाद्या योजनेत लाभार्थी, तर या बदलांचा पहिला फटका तुम्हालाच बसणार. अनेकांच्या खात्यांवर पैसे येणं बंद होईल, अनेकांच्या खात्यातून पैसे काढणं किंवा भरणं थांबेल आणि मोठ्या प्रमाणावर लोकांची डिजिटल ओळख धोक्यात येईल. सरकारचं म्हणणं स्पष्ट आहे, फसवणूक थांबवण्यासाठी नवे कडक नियम लागू करणे अत्यावश्यक झाले आहे. हजारो लोकांची माहिती चोरली जाते आहे. काही जण दुकानात झेरॉक्स काढायला जातात आणि त्याच क्षणी त्यांच्या आधारची गुप्त प्रत कुठेतरी सेव्ह केली जाते. काहींना एका अनोळखी नंबरवरून लिंक येते आणि ती उघडताच मोबाईलवरून थेट बँक खात्यावर प्रवेश मिळतो. या घटनांनी सरकार थेट सावध झालं आहे. एका पेन्शनधारकाची ताजी घटना तर मन सुन्न करणारी आहे. नुसतं कस्टमर केअरचा नंबर गुगलवर शोधला, फोन लावला, पण कॉल उचलला नाही, तरी त्यांच्या मोबाईलवर एक फाईल आपोआप डाउनलोड झाली आणि काही क्षणात त्यांच्या खात्यातील संपूर्ण रक्कम गायब झाली. त्यांनी एकही ओटीपी टाकला नव्हता, कोणतंही ॲप उघडलं नव्हतं, तरीही पैसा नाहीसा झाला. याच कारणामुळे सरकारला आता कडक पाऊल उचलण्याशिवाय पर्याय उरलेला नाही. आता सरकारने सांगितलेली सर्वात महत्त्वाची सूचना म्हणजे आधार सुरक्षित करा. जर तुमचा आधार कोणत्याही दोन किंवा तीन बँकांशी जोडलेलं असेल आणि तुम्ही सर्वत्र एकच मोबाईल क्रमांक वापरला असेल तर धोका जास्त आहे, कारण हॅकर्सकडे एकदा तुमचा क्रमांक गेला की एका खात्यातून दुसऱ्यात प्रवेश करणे त्यांच्यासाठी अत्यंत सोपं होतं. म्हणून पहिला नियम म्हणजे प्रत्येक बँकेत वेगळा मोबाईल क्रमांक द्या. हा बदल न केल्यास तुमची आधार सेवा कायमची बंद होऊ शकते, असंही स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे. दुसरा बदल म्हणजे डबल केवायसी. सरकारकडून स्पष्ट सूचना आहे की विद्यमान केवायसी पुरेशी नाही, नवीन केवायसी आवश्यक आहे, कारण अनेक लोकांच्या आधार कार्डवरील माहिती दहा वर्षांपूर्वीची आहे.
नाव चुकलेलं, जन्मतारीख अपूर्ण, पत्त्यात चुका किंवा अगदी मोबाईल क्रमांक नोंदलेलाच नाही. या चुका फसवणुकीचं दार उघडतात आणि त्यामुळेच सरकार आता सक्तीने सर्वांना केवायसी अपडेट करण्यास भाग पाडत आहे. तिसरी मोठी समस्या म्हणजे अनेकांच्या आधारला मोबाईल लिंकच नाही. बँकेत मोबाईल जोडलेलं असतं, पण आधारमध्ये नाही. यामुळे ओटीपी चुकीच्या नंबरवर जातात आणि व्यवहार सहज अडथळ्यात पडतात. या समस्यांमुळे लाखो लोकांचे योजनांचे हप्ते थांबणार आहेत, विशेषतः शेतीविषयक, महिलांसाठी असलेल्या योजना आणि ज्येष्ठांसाठी असलेल्या योजना. यामुळे सरकारकडून आता सर्वात कडक सूचना, आधार आणि मोबाईल तातडीने जोडून घ्या. आणि आता चौथी व अत्यंत महत्त्वाची गोष्ट, सरकारनं स्पष्ट केलं आहे की आधार, पॅन कार्ड, पासबुक यांसारखी कागदपत्रे फक्त ओळखीच्या ठिकाणी झेरॉक्स करायला द्यावीत, कारण अनोळखी ठिकाणचे काही लोक अतिरिक्त प्रत काढून ठेवतात आणि त्याची विक्री किंवा गैरवापर होतो. त्या एकाच कागदावरून चोर थेट तुमच्या बँकेत प्रवेश करू शकतात. सरकारला मिळालेली तीन महिन्यांतील फसवणुकीची आकडेवारी एवढी भीषण आहे की त्यावर विश्वास बसणार नाही. मोठ्या मोठ्या बँकातून लाखो रुपये साफ झाले आणि त्यात सर्वाधिक नुकसान झाले ते पेन्शनधारकांचे आणि ग्रामीण भागातील ग्राहकांचे. या सर्व कारणांमुळे सरकार पुढच्या आठवड्यापासून बेहद कडक अंमलबजावणी करणार आहे. ज्यांनी नियम पाळले नाहीत त्यांची सेवा बंद केली जाईल, नवीन आधार देण्यात येईल आणि तो अपडेट होईपर्यंत तुमचा बँक व्यवहार पूर्णपणे थांबू शकतो. जेव्हा सरकारने जाहीर केलं की पुढील आठवड्यापासून नवे नियम लागू होणार आहेत, तेव्हा लाखो लोकांसमोर एकच प्रश्न उभा राहिला, जर माझा आधार बंद झाला तर माझ्या पैशांचं काय होणार? कारण प्रत्येक योजनेचा हप्ता, प्रत्येक पेन्शन, शेतीविषयक मदत, घरगुती योजना, अगदी शाळा शिष्यवृत्तीपर्यंत सगळं थेट आधारवर अवलंबून आहे. आणि या अवलंबित्वाचा गैरफायदा घेत सायबर गुन्हेगारांनी गेल्या काही महिन्यात इतक्या घटना घडवल्या की सरकारकडे कठोर निर्णय घेण्याशिवाय पर्यायच उरला नाही. प्रत्येक दिवस नवीन प्रकारच्या फसवणुकींचे फुटेज बाहेर येत होते. कधी एखाद्याच्या मोबाईलवर लिंक आली की बँक खातं रिकामं, कधी झेरॉक्स दुकानात काढलेली एका कागदाची प्रत कोणाच्या तरी हातात जाऊन महिन्याभरात संपूर्ण रक्कम उडाली आणि कधी एखाद्या वृद्धाने फक्त मिसकॉल परत केल्यावरही त्याचं खाते डेबिट झालं. या पार्श्वभूमीवर सरकारच्या बैठका सुरू झाल्या. अर्थ मंत्रालय, गृह मंत्रालय, आरबीआय आणि आधार प्राधिकरण यांच्या संयुक्त चर्चांमध्ये अनेक धक्कादायक बाबी समोर आल्या. अनेक खात्यांमध्ये दोन दोन बँका एकाच क्रमांकाला जोडलेल्या होत्या. काहींच्या मोबाईलवर वर्षानुवर्षे केवायसी अपडेटच नव्हती, तर काहींची माहिती इतकी जुनी होती की त्या आधारचा आजच्या सिस्टीमशी काहीच संबंध उरला नव्हता. जिथे जिथे कमतरता आढळली तिथे तिथे धोका अधिक होता. आणि याच काळात सरकारने स्पष्टपणे सांगितलं, आता नियम न पाळणाऱ्यांची आधार सेवा आपोआप थांबवली जाईल. या निर्णयानं लोकांमध्ये प्रचंड चर्चा सुरू झाली, विशेषतः ग्रामीण भागात, जिथे अनेकांना नियमांची पूर्ण माहिती नसते. तिथे तर अफवा पसरू लागल्या की सरकार आधारच बंद करत आहे. पण प्रत्यक्षात सरकारचा उद्देश आधार काढून घेणं नव्हता. उद्देश होता योजना, पेन्शन, बँक व्यवहार सुरक्षित करणं. कारण गुन्हेगार रात्रंदिवस नवनवीन पद्धती शोधत होते आणि सामान्य लोक त्याला बळी पडत होते.
जेव्हा संपूर्ण तपासणी पुढे गेली तेव्हा एक मोठा धक्का बसला. अनेकांची बँक खाती एकाच क्रमांकावर अवलंबून होती. म्हणजे एक हॅकरला एक नंबर मिळाला की तो एका नाही तर दोन तीन खात्यांपर्यंत पोहोचू शकत होता. म्हणूनच पहिला नियम लागू करण्यात आला, प्रत्येक खात्यासाठी वेगळा मोबाईल क्रमांक द्या. हे नियम सोपं वाटत असलं तरी देशभरात कोट्यावधी लोक एकाच नंबरवर बँकेचे कामकाज करत असल्याने बदल करणारे पहिले टार्गेट त्यांनाच होणार होतं. हा बदल न केल्यास बँक व्यवहार थांबू शकतात, असा इशाराही बँकांनी दिला. नंतर प्रश्न आला केवायसीचा. अनेकांच्या आधारवर चुकीची स्पेलिंग, जन्मतारीख अर्धवट, पत्त्यात गोंधळ आणि काहींचा आधार तर पंधरा वर्षांपूर्वी बनवलेला, म्हणजे माहिती कालबाह्य. सरकारचा ठपका स्पष्ट होता, जे आधार अपडेट नाहीत त्यांवरचा विश्वास कमी होतो, कारण चुकीच्या माहितीने फसवणूक करणाऱ्यांना वाव मिळतो. त्यामुळे डबल केवायसी अनिवार्य करण्यात आली. म्हणजे आधी केलेली केवायसी ही अपुरी मानली गेली आणि सर्वांना नव्याने कागदपत्रे सादर करावी लागणार होती. यात विशेष लक्ष ठेवायचा मुद्दा होता, मोबाईल नंबर आणि आधार एकमेकांना अचूक जोडलेले असले पाहिजेत. मोबाईल नंबर अपडेट नसणे म्हणजे ओटीपी चुकीच्या नंबरवर जाणे आणि इथेच फसवणुकीची जास्त शक्यता. सरकारच्या या मोठ्या निर्णयानंतर बँकांमध्ये रांगा वाढल्या. पण खरी समस्या तेव्हा समोर आली जेव्हा गावागावात झेरॉक्स दुकानातील गैरप्रकार उघडकीस आले. अनेक दुकान मालक आधार आणि पॅनच्या प्रतिमा संगणकात सेव्ह करून ठेवत होते. काहींनी त्या प्रतिमांचे संच बनवून देखील ठेवले होते. याच्या आधारे अज्ञात लोक मोबाईलवर फसवे ॲप पाठवत, व्हॉट्सॲप लिंक पाठवत आणि ग्राहकाने एकदा तरी क्लिक केलं की सर्व माहिती त्यांच्याकडे पोहोचत असे. हे सगळं समोर आल्यानंतर आरबीआयने स्वतःहून कठोर सल्ला जारी केला, महत्त्वाचं डॉक्युमेंट फक्त ओळखीच्या ठिकाणाहूनच झेरॉक्स करून घ्या. लाखो लोकांनी हे नियम पाळायला सुरुवात केली, पण अजूनही अनेकांना असं वाटत होतं की या गोष्टी फक्त अफवा आहेत. काहींनी तर हेही मानलं की पैसा उडणं हे नशिबावर असतं. पण सरकारला जेव्हा समजलं की उठसूट करून लोक गैरदुरुस्ती करत आहेत, तेव्हा त्यांनी यावर अंतिम पाऊल उचललं. आधार लॉक करण्याची सुविधा जाहीर करून त्याचा वापर अनिवार्य करण्याचा निर्णय. या सुविधेमुळे एखाद्या अनोळखी व्यक्तीने तुमचा आधार वापरून बँकेत प्रवेश करण्याचा प्रयत्न केला तरी ते होऊ शकत नव्हतं. यामुळे हजारो लोकांचे पैसे वाचले. पण ज्यांनी ही सुविधा अंमलात आणली नाही त्यांचे नुकसान मोठं होत गेलं, विशेषतः वृद्ध पेन्शनधारक, कारण त्यांना अशा तांत्रिक बाबींची माहिती नसते. काहींना तर आतापर्यंतही कळलेलं नाही की त्यांच्या खात्यात पैसे येणे थांबले ते का थांबले. अशा वेळी त्यांना आधार केंद्रात जाऊन माहिती दुरुस्त करावी लागली, केवायसी करावी लागली आणि काहींना तर नवीन आधारही मिळावा लागला. सरकार मात्र आपल्या भूमिकेवर ठाम आहे. फसवणूक कमी होईपर्यंत ही कारवाई चालू राहणारच. तोपर्यंत नागरिकांनी नियम पाळणं अत्यावश्यक आहे, कारण योजनांचे हप्ते थांबणं म्हणजे लाखो कुटुंबांच्या रोजीरोटीचा प्रश्न आणि पेन्शन थांबलं तर वृद्धांसाठी ती मोठी अडचण. म्हणून जर तुम्ही योजनांचे लाभ घेता, पेन्शन मिळते, शेतकऱ्यांसाठी असलेल्या प्रकल्पांचा फायदा घेता किंवा फक्त बँकेचं चालू खाते, असल तरी ही अपडेट्स तुमच्यासाठीच आहेत. तुम्हाला खात्री करून घ्यायचं आहे की तुमचा आधार अपडेट आहे, तुमचा मोबाईल योग्यरित्या जोडलेला आहे, तुमचं बँक प्रोफाईल स्वच्छ आहे आणि तुम्ही कोणत्याही संशयास्पद लिंकवर क्लिक करत नाही. कारण चोर आधीपेक्षा अधिक चतुर झाले आहेत. ते व्हिडिओ कॉलचा वापर करतात, बनावट I D तयार करतात आणि नावावरून, पत्त्यावरून, ओळखपत्रावरून लोकांना विश्वासात घेतात. पण तुम्ही सावध राहिलात तर कोणताही धोका उरू शकत नाही. यासाठी सरकारने सांगितलेलं एकच वाक्य लक्षात ठेवा, आधार सुरक्षित असेल तर तुमचं बँक खातेही सुरक्षित राहील. आता पुढील काही दिवस सर्व बँकांमध्ये माहिती अद्ययावत करण्याची विशेष मोहीम राबवली जाणार आहे. अनेकांना संदेश येतील, काहींना कॉल येतील, तर काहींना शाखेत प्रत्यक्ष जावं लागेल. हे सर्व तुमच्या सुरक्षितेसाठीच आहे, त्यामुळे याकडे दुर्लक्ष करू नका. शेवटी सरकारने पूर्वी केलेल्या चुका सुधारण्यासाठी आणि फसवणूक रोखण्यासाठी केलेला हा प्रयत्न भविष्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. या बदलांमुळे सिस्टीम अधिक मजबूत होईल, माहिती अधिक सुरक्षित राहील आणि डिजिटल व्यवहार अधिक विश्वासार्ह होतील.